सगळीकडे माझं स्टेटस फिरत होतं, पण मी अशी काही वेगळी नाही असं मला वाटतं, कारण की जे माझे वडील होते ते माझ्यासाठी सर्वस्व होते आणि त्यांच्यासाठी म्हणजे फक्त न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही काही पण करायला तयार आहोत. आणि त्यामागे तुमची जी आम्हाला मिळालेली साथ आहे ती आमच्यासाठी खूप पाठिंब्याची आहे. खरंच जसं तुम्ही आज आमच्या पाठीमागे आहात तसं कायम राहा. आणि खरं आपल्याला न्याय तर मिळवून घ्यायचा आणि जे प्रशासन असेल किंवा सरकार असेल त्यांच्याकडे सुद्धा आज पूर्ण महाराष्ट्र आणि तुम्ही इंदापूर वासी आणि आमचे गावा गावकरी आणि देशमुख कुटुंबीय सगळे त्यांना एकच मागणी करतायत की माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. आणि मगाशी बारामतीच्या मोर्चामध्ये म्हणजे त्यांनी एक त्या निवेदनामध्ये होतं त्याची मला त्यांनी एक सांगितलं होतं की समजा आमच्या जिल्ह्यातील जे हे आहेत जिथे आरोपींना ठेवलेलं आहे त्यांना आमच्या जिल्ह्यात न ठेवता बाहेर जिल्ह्यात ठेवावं. पण त्यावेळेस मला वाटलं की त्यांना तसं न करता त्यांना आपल्याच देशात म्हणजे आपल्याच जिल्ह्यात ठेवावं आणि जर आपण त्यांना न ठेवता आपल्या प्रशासनातील लोकांमध्ये जर काही त्यांनाच जर सरकारने असेल किंवा वरिष्ठ प्रशासनाने असेल त्यांनाच जर कडक कारवाई करा असं जर सांगितलं तर जो आमचा Beed जिल्हा आहे त्याच्यामध्ये सुद्धा सुधारणा होईल आणि Beed जिल्ह्यातील जी गुन्हेगारी आहे ती कुठेतरी थांबेल.
लाईव्ह केले बघा.
यानंतर खऱ्या अर्थानं अण्णांच्या रूपाने आम्हाला धनंजय भाऊ अण्णामध्ये दिसतात, धनंजय भाऊमध्ये दिसतात. त्या भाऊंना विनंती करतो की ठीक आहे, जी झालेली घटना आहे ती दुर्दैवी आहे, पण भाऊ हा महाराष्ट्र, अख्खा महाराष्ट्र आपल्या बरोबर आहे आणि अख्खा महाराष्ट्र आपल्या बरोबर असताना आपण खचून न जाता धैर्याने पुढे जाऊ. परंतु ह्या धैर्याने पुढे जात असताना तिथली पार्श्वभूमी, झालेली घटना या इंदापूरच्या माझ्या बांधवांना आपण सांगावी, आपलं दुःख खऱ्या अर्थानं आम्हाला सांगावं आणि ते दुःख आपण सर्वजण वाटून घेऊन आपलं दुःख यातून कमी होण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आपणाला विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
ज्याप्रमाणे हे भाऊ म्हणले की सगळा महाराष्ट्र तुमच्यासोबत आहे. काल मला एका पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की या नव्वद दिवसात तुम्ही कशा प्रकारे कुटुंबाला सावरलं.
कुटुंब सावरताना तुम्हाला काय काय अडचणी आल्या, तुम्ही काय म्हणजे कशा पद्धतीने कुटुंबाला सावरलं, हा त्यांचा प्रश्न होता. तर मी त्यांना उत्तर दिलं होतं की खरं तर आम्ही कुटुंबातल्या कुटुंबातनी एकमेकांना सावरलं नाही. या महाराष्ट्रातील सगळ्या जाती धर्मातील लोकांनी, समोर बसलेल्या तुम्ही सर्वांनी आमच्या कुटुंबाला सावरले म्हणून आम्ही न्यायाच्या भूमिकेत या पद्धतीने लढू शकलो. खरं तर तो न्याय नाही आपल्यासाठी. आपला निष्पाप भाऊ, आपला निष्पाप मुलगा, गावचा प्रतिनिधी, कुटुंबाचा प्रमुख, या लोकांनी त्यांचे काही जे काळे धंदे होते, त्यांची काही जी टोळी होती, विनाकारण घेतलेला बळी आहे, त्याच्यामुळे ह्यांना फाशी झाली तर ह्यांच्या ह्या कर्तृत्वानं होणार आहे, ह्यांचे जे काळे धंदे आहेत त्याच्यामुळे होणार आहे. आपल्याला कुठं न्याय मिळणार आहे? आपला न्याय जर माणूस परत आला असता तर खऱ्या अर्थानं आपण म्हणलो असतो की आपला न्याय येतो. यांच्या या अशा उद्योगामुळं, यांच्या या अशा चुकीच्या कामामुळं आपल्या माणसाला आपल्याला गमवावं लागलं. पण वैभवी आमचं कुटुंब हे रस्त्यावर काय आहे, तर हा या जे हे जे आरोपी आहेत त्या आरोपींना तर फाशी झालीच पाहिजे, पण अशा टोळ्या सांभाळणारे जे काही लोक आहेत आमच्या जिल्ह्यातले, बीडमधले, Beed जिल्हा सुसंस्कृत आहे, विचारांचा आहे, शिवछत्रपतींच्या शिकवणीवर चालणार आहे, शिवशाहू फुले आंबेडकर यांचा वारसा जो आहे विचारांचा त्यानं चालणार आहे. परंतु काही लोक इतके चुकीचे आहेत की ते या सगळ्या चांगला वारसा घेऊन चालणाऱ्या लोकांना चालू देत नाहीत, चुकीचे कामं करून घेतात आणि एकही चांगली शिकवण देत नाहीत. प्रथमच झालं असेल असं की आरोपी हे तीनशे दोनमध्ये आहेत, खंडणीमध्ये आहेत, त्यांच्यावर विविध गुन्हे आहेत, परंतु ज्यावेळेस यांना अटक केली, ज्यावेळेस यांना पी सी आर दिले, एम सी आर दिले, त्यावेळेस मोठ्या प्रमाणात त्या आरोपी आरोपीच्या समर्थनार्थ Beed जिल्ह्यामध्ये मोर्चे काढण्यात आले. ते थोड्या प्रमाणात होते, परंतु असं कुठं घडत नाही. आपली शिकवण अशी आहे की चूक झाली तर आपण चूक म्हणतो आणि ती चूक सुधरून घेतो, किंवा रोज एक चूक केली नवीन तरी चालतंय, पण एक चूक झालेली आहे तिला चूक न मानता त्यांनी ती बरोबर आहे म्हणून अतिशय चुकीच्या गोष्टी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. हे झालं आरोपीचं. आज जे माझं सर्वस्व होतं, जे माझ्या कुटुंबाचं सर्वस्व होतं, ते माझे भाऊ, त्यांना अतिशय चुकीच्या पद्धतीनं अपहरण करून त्यांची हत्या केली. आमचं कुटुंब पोरकं केलं, आम्हाला एकदम उन्हातान्हात फिरायची वेळ आणली न्यायासाठी. परंतु तुम्ही सगळे असल्यामुळं आम्हाला जो धीर मिळाला आहे, आम्ही जे न्यायाच्या लढाईत आहेत आणि शेवटपर्यंत राहणार आहेत, त्यामुळं तुम्ही जोपर्यंत ही लढाई आहे तोपर्यंत सोबत असणारच आहेत. परंतु त्याही पुढे आपण सगळे मिळून एक चांगला संकल्प करूयात की सहनशीलतेच्या मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने, संविधानात्मक पद्धतीने आपण हा ही न्यायाची लढाई पुढं पुढं चालणार आहोत. खूप मोठी मोठी आव्हानं आहेत आपल्याला. तुम्ही सोबत असताना या गोष्टी सगळ्या कुठंतरी सुकर होणार आहेत. तुम्ही माझ्यासोबत शेवटपर्यंत मला साथ द्या, आमच्या कुटुंबाला साथ द्या, आमच्या गावाला साथ द्या. जे गाव आहे आमचं, जे पंधरा वीस वर्ष निस्वार्थीपणे ज्या कुटुंब प्रमुखांनी, आमच्या संतोष अण्णा देशमुख यांनी, माझ्या दादानी जे प्रेम केलं गावावर, ते प्रेम तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं असेल की एवढं गावावर प्रेम का होतं. आज गावामध्ये कुठल्याच सणासुदीचं काही होत नाही, सण होत नाही किंवा उत्सव होत नाही. सगळे या दुःखामध्ये इतके गुंतलेत की हे दुःख कुणाच्याच डोक्यावरचं खाली उतरत नाही. त्यामुळे अण्णाचं एवढं प्रेम होतं गावावर, तेच गावाने अण्णाचं अण्णावर सुद्धा तसंच प्रेम होतं. मूळचे आम्ही बार्शी गावचे आहोत. बार्शी बार्शी हे गाव आमचं मूळ आहे, म्हणजे तुमच्याच विभागातलं माझं गाव आहे. परंतु काही आर्थिक अडचणीमुळे, काही परिस्थितीमुळे आम्ही एकोणीसशे त्र्याण्णवला स्थलांतर करून तिथं गेलो. तिथं गावची सेवा केली, त्या लोकांनी सेवेची संधी दिली आणि खरं तर ते गावचे सरपंच होते, परंतु ते गावच त्यांना सांभाळत होतं, ते गावाला सांभाळत नव्हते. अतिशय दुर्दैवी आमच्यावर जी वेळ आलेली आहे ती कुणावरही यायला नाही पाहिजे आणि येऊ पण नाही, तशी आपण प्रार्थना करू. आता जे तुम्ही सगळे इथं खूप वेळापासून थांबलात, सगळ्या सगळे लोक एवढे इमोशनल झाले होते तिथले लोक सगळे येताना की आम्हालाही येऊ वाटत नव्हतं तिथून आणि त्यांनाही सोडू वाटत नव्हतं. अतिशय कमी वेळेमध्ये त्यांनी नियोजन केलं. आम्ही तिथून आव्हान केलं सरकारला, जे सगळे या गुन्हेगारीचे पाळंमुळं आहेत Beed चे, ते सगळे उकडून फेका. ज्या अर्थी सगळ्या म्हणजे सर्वसाधारण लोक आहेत, जे सामान्य लोक आहेत, त्यांना न्याय मिळेल आणि त्या प्रतीक्षेत आपण कायम राहणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद दादा. दादा, एक शब्द देतो या इंदापूरवासियांच्या वतीने, जोपर्यंत हा लढा चालू राहणार आहे आणि जोपर्यंत आपल्या अण्णांना न्याय भेटणार नाही आहे, तुम्ही म्हणालात की आपले अण्णा परत येणार नाहीयेत, परंतु अण्णांच्या रूपानं, अण्णांच्या माध्यमातून हे जे आंदोलन चालू झालं, या महाराष्ट्र जो पेटला आहे, परत या महाराष्ट्रामध्ये अशी निर्दयी अशी हत्या, नवे नवे निर्दयी असं वर्तन कुणीही करू नये. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. जर राजे असते तर ही घटनाच या ठिकाणी घडली नसती.
एकच शब्द देतो, ज्या ज्या वेळेस आंदोलन या महाराष्ट्रामध्ये पुकारलं जाईल त्या आर्श त्या आंदोलनाची धग या इंदापूरमध्ये पेटवली जाईल. शेवटच्या क्षणापर्यंत, मगाशीच मी म्हणलो, शेवटच्या क्षणापर्यंत, रक्ताच्या शेवटच्या क्षणापर्यंत इंदापूर तालुका आपल्या दुःखामध्ये आणि आपल्या खांद्याला खांदा लावून आपल्या बरोबरीने असेल. यानंतर मी पाटलांना विनंती करतो की आपण.